औरंगाबा शस्त्रसाठा प्रकरणी विशेष मोक्का न्यायालयानं निर्णय दिलेला आहे. अबू जुंदालसह सात जणांना मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. अमेय राणे आपल्यासोबत आहेत. अमेय, काय माहिती?
ज्ञानदा, औरंगाबा शस्त्रसाठा प्रकरणी साल दोन हजार सहाची जी केस होती त्याच्यात महत्वपूर्ण निकाल देत मुंबईच्या आर्थर रोडमध्ये स्थित असलेल्या विशेष मकोका न्यायालयाने आज शिक्षेची सुनावणी केलेली आहे आणि अबू जुंदालसह सात लोकांना मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे. यांच्या विरोधात युएपीए, देशाविरुद्ध युद्ध पुकारणे, जातीय तेढ निर्माण करणे, शस्त्रसाठा बाळगणे तसेच एमसीओसी म्हणजे मकोका अंतर्गत या सात लोकांना मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. तर डॉक्टर शरीफ शेख आणि जायद या दोघांना चौदा वर्षाची शिक्षा झालेली आहे. यांच्यावर युएपीए जो आहे तो सिद्ध होऊ शकलेला नाहीये. तर इतर जे तीन आरोपी आहेत अफजल, जावेद आणि मुश्ताक या तिघांना आठ वर्षाची शिक्षा आणि वीस हजार रुपयाचा फाईन म्हणजे दंड आकारण्यात आलेला आहे. यांच्यावर युएपीए, मकोका आणि इतर जे आहेत ते गुन्हे सिद्ध होऊ शकलेले नाहीयेत. त्यामुळे या तिघांना आठ वर्षाची शिक्षा आहे. मात्र या तिघांनी या आधीच आठ वर्ष आणि त्यापेक्षा अधिक काळ जेलमध्ये घालवलेला आहे. त्यामुळे या तिघांना आता मुक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूण नऊ लोकांना आज कोर्टाने शिक्षा दिलेली आहे. त्यात अबू जुंदालसह सात लोक जे आहेत ते मरेपर्यंत जन्मठेप आजीवन कारावास असेल, तर उर्वरित जे दोघे आहेत त्यांना चौदा वर्षाची म्हणजे आणखीन त्यांना जवळपास चार वर्ष जी आहेत ती जेलमध्ये काढावी लागतील, ज्यात डॉक्टर शरीफ शेख आणि जायद या दोघांचा समावेश आहे. ज्ञानदा.
अमेय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.